नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 3 नोव्हेंबर 2022च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची पहिली घडामोड. गुजरात सरकारने समान नागरी संहिता लागू करण्यासाठी समिती स्थापन केली आहे. गुजरात विधानसभेच्या निवडणुकांकडे जात असताना आणि निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर होण्याची वाट पाहत असताना राज्याचे गृहमंत्री हर्ष सांघवी यांनी घोषणा केली की मंत्रिमंडळाने राज्यात समान नागरी संहिता लागू करण्यासाठी एक समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. समान नागरी संहितावर तज्ज्ञांची समिती स्थापन करणारे गुजरात हे उत्तराखंडनंतर भाजपशासित दुसरे राज्य आहे. भाजपची सत्ता असलेल्या हिमाचल प्रदेश आणि आसामच्या मुख्यमंत्र्यांनीही समान नागरी संहिताच्या प्रस्तावाला पाठिंबा दिला आहे. पुढील घडामोड. पश्चिम आफ्रिकन देश घानाने संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे मासिक अध्यक्षपद स्वीकारले. नोव्हेंबर 2022च्या महिन्यात घाना परिषदेच्या बैठकांचे अध्यक्षस्थान करेल आणि एक अवयव म्हणून सुरक्षा परिषदेचे त्याच्या क्षमतेनुसार प्रतिनिधित्व करेल. UN सुरक्षा परिषदेचे अध्यक्ष या नात्याने घाना शाश्वत आणि सर्वसमावेशक विकासासाठी, विशेषतः आफ्रिका खंडावर जागतिक शांतता आणि सुरक्षा वाढवण्यावर लक्ष केंद्रित करत आहे. वाढत्या युवकांचे बळ, गरिबी, हवामान बदल आणि लवचिक संस्थांच्या अनुपस्थितीशी निगडित संघर्षाची मूळ कारणे आणि चालकांना पूर्णपणे संबोधित करून हे केले जाईल. पुढील घडामोड. पहिल्या महिला संचालक डॉक्टर जी हेमप्रभा यांनी ICAR-SBIमध्ये पदभार स्वीकारला. ICAR-SBIला संस्थेच्या अस्तित्वाच्या शतकाहून अधिक काळातील पहिली महिला संचालक मिळाली आहे. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री यांच्या अधिपत्याखाली कृषी शास्त्रज्ञ भरती मंडळ, नवी दिल्ली यांच्या शिफारशीवरून डॉक्टर जी हेमप्रभा यांची ICAR ऊस पैदास संस्थेच्या संचालकपदी 2024पर्यंत नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील घडामोड. स्पेस एक्सने 3 वर्षांनंतर पहिले फाल्कन हेवी मिशन लॉन्च केले. स्पेस एक्सचे फाल्कन हेवी, जगातील सर्वात शक्तिशाली सक्रिय रॉकेट, फ्लोरिडाच्या कॅनाव्हरल येथून 3 वर्षांहून अधिक काळ प्रथमच उड्डाण केले. इलॉन मस्कच्या कंपनीने US space फोर्ससाठी उपग्रहांचा एक गट कक्षेत पाठवला. तीन फाल्कन 9 बूस्टर्सचे प्रतिनिधित्व करणारी रॉकेट सिस्टीम बाजूला बाय साइड स्टँड स्पेसएक्स लॉन्चपॅडवर उचलली गेली. पुढील घडामोड. इलॉन मस्क यांनी जाहीर केले की ट्विटर ब्ल्यू टिक सेवा आता $8ला मिळेल. इलॉन मस्क यांनी जाहीर केले की ट्विटर ब्ल्यू टिक सेवा $8च्या मासिक खर्चासह येईल, जे सुमारे 660 रुपये आहे.
ट्विटर ब्ल्यू टिक सेवेमध्ये प्रतिष्ठित सत्यापित बॅज समाविष्ट आहे. सबस्क्रिप्शन वाढवण्याच्या आणि सोशल मीडिया नेटवर्क जाहिरातींवर कमी अवलंबून राहण्याचा हा परिणाम आहे. स्पॅम आणि घोटाळ्याचा सामना करण्यासाठी आवश्यक असलेल्या प्रत्युत्तर, उल्लेख आणि शोधामध्ये सदस्यांना प्राधान्य मिळेल अशी माहितीही एलॉन मस्क यांनी दिली. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.